लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर फाटा येथील रेल्वे आरक्षण केंद्राजवळ गुरुवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास पूर्ववैमनस्यातून काका पुतण्यांवर युवकांच्या टोळक्यानं धारदार हत्यारानं वार करून जखमी करण्यात आलेला आहे. यामध्ये एक जण गंभीररित्या जखमी झालेला असून दुसरा किरकोळ जखमी झाला. सिन्नर फाटा येथील रेल्वे पादचारी पूल आरक्षण केंद्राच्या जवळ गुरुवारी सायंकाळी अतिश अशोक कांबळे आणि प्रकाश संपत कांबळे या काका पुतण्यावर सिन्नर फाटा परिसरात राहणाऱ्या 5 ते 6 जणांनी कोयते आणि इतर धारदार हत्यारांनी वार करून जखमी केला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात प्रचंड धावपळ उडून घबराट पसरली होती. काका पुतण्यावर हल्ला केल्यानंतर हल्लेखोर घटनास्थळाहून पळून गेले. परिसरातील रहिवाशांनी जखमींना तातडीनं खासगी रुग्णालयात उपचाराकरता दाखल केलेला आहे. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी रुग्णालयात धाव घेऊन जखमींची पाहणी करत माहिती घेतली असून सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना संशयितांचा शोध घेऊन ताब्यात घेण्याबाबत सूचित केलेला आहे. तर पूर्ववैमनस्यातून हा हल्ला झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.